नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. कोपरगाव 900 ते 2250, सरासरी 2050 रुपये. पिंपळगाव सायखेडा 1500 ते 2356, सरासरी 2075 रुपये. देवळा 850 ते 2390, सरासरी 2150 रुपये. सांगली फळे आणि भाजीपाला 1000 ते 3000, सरासरी 2000. राहता 700 ते 2700, सरासरी 2050 रुपये. पिंपळगाव बसवंत 500 ते 2682, सरासरी 2100 रुपये. असे होते या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा.